नमस्कार, चला तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत जी काही ICD नुसार अंगणवाडी पर्यवेक्षिका ही पदभरती होणार होती तर त्याची अपडेट ही आलेली आहे. 7 फेब्रुवारीला ही अपडेट आलेली आहे. तर एक्झाम कधीपासून चालू होणार आहे तर हे बघणार आहोत आपण. परीक्षा कधी चालू होणार आहे, शिफ्ट कशा असणार आहेत आणि मेन म्हणलं तर ग्रुप वाईज पडणार आहे की नाही, तर याचे ग्रुप किती पडणार आहेत, 2 पडणार आहेत का 4 पडणार आहेत, असं पूर्ण डिटेलमध्ये व्हिडिओ आपण आजच्या YouTube चॅनलवर बघणार आहोत. तर जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी सर्वांनी अत्यंत अत्यंत महत्त्वाची अशी अपडेट आलेली आहे. तर बघा, तर काय सांगितले, जी काही अंगणवाडी पर्यवेक्षिका 2024 मध्ये जाहिरात आलेली होती, किती पदासाठी, 102 पदासाठी जी जाहिरात आलेली होती, तर तिची आता ही एक्झाम होणार आहे. तर ज्या कोणी महिला भगिनी सुपरवायझर या पदासाठी फॉर्म भरले होते तर त्यांच्यासाठी अत्यंत महत्त्वाची अशी अपडेट आहे. तर परीक्षा कधीपासून चालू होणार आहे, 14 फेब्रुवारीपासून ही एक्झाम चालू होणार आहे. 14 फेब्रुवारीपासून मग कधी कधीपर्यंत आहे, 14 February, 22 February, 23 February, 23 February, 26 February, 27 February आणि 2 मार्च पर्यंत काय होणार आहे, ही एक्झाम चालू राहणार आहे. त्याच्या शिफ्ट कशा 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 असणार आहे त्याच्या शिफ्ट, तर सुरुवातीचे काही 2-3 दिवस शिफ्ट कशा असणार आहे, तर 9 ते 10:30 पर्यंत शिफ्ट असणार आहे. नंतरची दुपारची शिफ्ट काय असणार आहे, 12, 12:30 ते, अशा पद्धतीने किती शिफ्ट असणार आहे. तर पहिली शिफ्ट कधी असणार आहे, 9 ते 10:30 पर्यंत असणार आहे. दुसरी शिफ्ट किती असणार आहे, 12:30 ते 2 असणार आहे. आणि तिसरी शिफ्ट काय असणार आहे, 4 ते 5:30 अशी शिफ्ट असणार आहे. तर आता मेन मुद्दा म्हणला तर ग्रुप कसे पडणार आहे त्याचे, तर ग्रुप हे अत्यंत महत्त्वाचा असा हा टॉपिक आहे. ग्रुप सगळ्यांनी अगोदर काय झालं होतं की 4 ग्रुप पडणार आहेत, 4 ग्रुप पडणार आहेत, तर असं काही न होता अंगणवाडी पर्यवेक्षिका मुख्य सेविका या सुपरवायझर पदासाठी ज्यांनी कोणी अर्ज भरलेला होता त्यांनी, तर याचे फक्त किती 2च ग्रुप पडणार आहेत. तर ज्यांनी ज्यांनी हे अर्ज भरले होते, जे जे ईमेल ID दिलेला होता त्याच्यावर एक नोटिफिकेशन आलेलं आहे. तर ते नोटिफिकेशन अशा पद्धतीने असणार आहे. त्याच्यामध्ये दिलेले आहे किती तुमच्या पेपरचे किती दोन ग्रुप पडणार आहेत. तर म्हणजे ऐका तर बघा, 2 ग्रुप पडणार आहेत, तर ते कशा पद्धतीने पडणार आहेत तर बघा मग. तर आता अंगणवाडी सेविकासाठी म्हणजे जसं की आपण एक एक्झाम्पल घेऊया, एकात्मिक बाल विकास हे जे आपल्याला हे होता ना, म्हणजे जे विषय आहे आपला एकात्मिक बाल विकास, ते किती जसं आपल्याला 20 मार्काला याचे प्रश्न असणार आहेत, 20 मार्काचे प्रश्न असणार आहेत. तर याचा किती 10-10 मार्काचं डिवायडेशन होणार आहे. तर मग सुरुवातीच्या ग्रुपमध्ये ए ग्रुपमध्ये काय होणार, एक ग्रुपमध्ये याचे 10 प्रश्न येणार, तसंच बी ग्रुपमध्ये 10 प्रश्न येणार, असे मिळून 20 प्रश्न हे येणार. म्हणजे जी काय आपली 90 मार्क्सची एक्झाम होणार आहे तर त्याचं डिवायडेशन झालेलं आहे. 90 मार्काची एक्झाम आहे तर त्याच्यामध्ये 45 मिनिटाला ए ग्रुप असणार आणि बी ग्रुप किती 45 मिनिटाला, असे मिळून टोटल 90 मिनिटाचा आपल्याला पेपर असणार आहे. तर अत्यंत महत्त्वाचा असा हा टॉपिक आहे. तर बघा, दोन ग्रुप हे पडणार आहेत. तर मग जे काही प्रश्न आपल्याला 10 मार्क्सला येणार होते तर ते कसे येणार, म्हणजे ए ग्रुपमध्ये 5 मार्क्सचे येणार आणि बी ग्रुपमध्ये सॉरी 5 क्वेश्चन ए ग्रुपमध्ये येणार, 5 क्वेश्चन बी ग्रुपमध्ये येणार, असे मिळून हे असे क्वेश्चन सगळे क्वेश्चन येणार आहेत. तर ए ग्रुप सोडवत असताना आपल्याला बी ग्रुप हा सोडवता येणार नाही. म्हणजे सुरुवातीला आपल्याला ए ग्रुप पूर्ण 45 मिनिटातच सोडवायचा आहे. जर आपण याच्यामध्ये एखादा क्वेश्चन नंतर सोडू असं जर करायचं नाहीये आपल्याला, तर ए ग्रुप हा पहिल्या 45 मिनिटामध्येच ए ग्रुप सोडवायचा आहे, नंतरच्या 45 मिनिटामध्ये हा बी ग्रुप सोडवायचा आहे. जर याच्यामध्ये जर आपण एखादा क्वेश्चन नंतर करू म्हणून सोडून दिला आणि 45 मिनिटं जर संपले तर आपल्याला ए ग्रुप नंतर हा सोडवता येणार नाही. आपल्या स्क्रीनवर डायरेक्ट काय बी ग्रुप दिसणार आहे. तर अशा पद्धतीने तर आता 14 तारखेपासून याची एक्झाम चालू होणार आहे. तर सगळ्यांनी ए ग्रुप आणि बी ग्रुपमध्ये कशा पद्धतीने 45 मिनिटामध्ये मॉक टेस्ट जी दिलेली आहे, खाली डिस्क्रिप्शनमध्ये मॉक टेस्टची मी तुम्हाला लिंक देते, त्याच्यावर जाऊन तुम्ही पाहू शकता की कशा पद्धतीने आपण टाइम ऑब्झर्व करून क्वेश्चनचा आन्सर काढायचा आहे. तर पहिल्या 45 मिनिटामध्ये आपल्याला पूर्ण ए ग्रुप सोडवायचा आहे, दुसऱ्या 45 मिनिटात बी ग्रुप सोडवायचा आहे. तर बघा, अशी ही अंगणवाडी पर्यवेक्षिका पदासाठी आलेली जाहिरात आहे. तर ही एक्झाम कोण घेणार आहे? TCS. ही एक्झाम TCS पॅटर्ननुसार होणार आहे आणि त्याचे ग्रुप हे नवीन नवीन लागू झालेले आहेत, ए आणि बी ग्रुपमध्ये डिवायडेशन. तर अत्यंत महत्त्वाची अशी अपडेट आहे. तर सगळ्यांनी हा व्हिडिओ आपल्या म्हणजे जे कोणी आपल्यासोबत मित्र वगैरे सॉरी मैत्रिणी वगैरे असतील त्यांना हे सर्वांनी शेअर करावा व्हिडिओ, की ज्यांनी कोणी कन्फ्यूज होत असतील ए ग्रुप बी ग्रुपमध्ये कशा पद्धतीने दोन गट पडणार आहेत. तर हे पूर्ण डिटेलमध्ये व्हिडिओ कसा वाटला नक्की.